यश चोपडा, प्रेम चोपडा, राज कपूर, राजेंद्र कुमार, देवानंद, मिल्खा सिंग, गुलजारजी, इंद्रकुमार गुजराल, मनमोहन सिंग, खुशवंत सिंग, सुप्रसिद्ध वकील राम जेठमलानी. आहेत ना नावं ओळखीची वाटतायत ना? कुठे होते ही सगळी माणसं? ही सगळी सुप्रसिद्ध नावं मी तुम्हाला सांगितली, त्यामध्ये लालकृष्ण अडवाणीसुद्धा आणि इंद्रकुमार गुजराल आठवत असेल तर भारताचे प्राईम मिनिस्टर होते. राज कपूर, राजेंद्र कुमार, सुनील दत्त, यश चोपडा, प्रेम चोपडा, बॉलिवूड इंडस्ट्रीचे घटक देवानंदजी, गुलजारजी, Milkha Singh, the great running champion, ही सगळी मंडळी त्यांच्या बापजाद्यांचं जे काही घर दार, शेती, वाडी, गाडी, बंगला जे काही होतं पाकिस्तानात ते सगळं सोडून घरातल्या थोड्याफार वस्तू जेवढ्या घेऊ शकले तेवढे, काय कपड्याचे प्रत्येकाचे एक दोन चार दोन चार जोड आणि जेवढं आणू शकतात हातामध्ये तेवढं घेऊन मिळेल त्या ट्रेननी पाकिस्तान सोडून भारतात आले. का यावं लागलं? फाळणी झाली ना आपली. त्या फाळणीमध्ये जे काही नियमावली ठरली त्या अनुसार अक्षरशः जीव मुठीत घेऊन ही लोकं पळून तिकडून आली. कित्येकांच्या घरातले माणसं कापली गेली. जे वाचले, जे इकडे येऊ शकले ते इकडे येऊ शकले. ही फक्त सुप्रसिद्ध अशी नामावळी तुमच्यापुढं मी दहा ते पंधरा नावं घेतली आहेत. असे तिथली हिंदूंची टक्केवारी एका झटक्यात कितीतरी पर्सेंटेजनी खाली आली, याचा सगळ्यांना इतिहास माहिती आहे.
जर फाळणीच्या वेळेस या लोकांवर अशी वेळ आली आणि लाखो लोक आपलं तिथलं शेतीवाडी, गाडी, बंगला, घर, सगळं कपडा लत्ता जेवढा आणता येईल तेवढंच त्यांनी आणलं, बाकी सगळं तिथं सोडून त्यांना यावं लागलं. ही वेळ त्यांच्यावर का आली? कारण मुस्लिम धर्मियांची संख्या तिकडं जास्त झाली आणि हा आमचा देश आहे असं म्हणून तिथले काही लोक कापाकापी करण्यासाठी बाहेर पडले. खचाखच ट्रेनमध्ये आपल्या इतर धर्मियांचे मुडदे आलेले आहेत. म्हणजे कलकत्त्याला जेव्हा ट्रेन थांबली तेव्हा तो गार्ड आणि ड्रायव्हर अचंबित झाले की प्लॅटफॉर्मवर गाडी थांबल्यानंतर सुद्धा एकही प्रवासी खाली का उतरला नाही. आणि अशी शंका आल्यावर डब्यामध्ये डोकवायला गेले ड्रायव्हर आणि गार्ड, तेव्हा त्यांना कळलं की जी जिवंत माणसं बसली होती त्या सगळ्यांची कत्तल झाली आहे इथं गाडी पोहोचेपर्यंत. आज भारत देशामध्ये डेमोग्राफी म्हणजेच जनसंख्येच्या बाबतीतली घनता या मुस्लिम धर्मियांचा आता पस्तीस टक्क्यापर्यंत आकडा गेलेला आहे. याच्यामध्ये म्यानमार, बांगलादेश आणि इकडून तिकडून आलेले आश्रित लोकांची संख्या कोट्यावधीनी आहे. आता कलकत्त्यामध्ये सर सर म्हणजे मतदार यादीतली नावं आणि असलेली लोकं यांची पडताळणी करणं सुरू आहे. अनेक राज्यांमध्ये ही पडताळणी झालीच पाहिजे असा हुकूम निघालेला आहे. त्याप्रमाणे आपल्या या कलकत्ता, वेस्ट बंगाल या साईडला सर्व काही सरच्या अनुषंगाने ते ते डिपार्टमेंट तपासणीसाठी चाललेलं आहे. आणि ही तपासणी होणार म्हणून त्या राज्यातून जे काही आश्रित आहेत, बांगलादेशातनं आलेले, म्यानमारमधनं आलेले, हे सगळे तिथून पळून चाललेले आहेत. कारण या बाबतीतला कायदा कडक केलेला आहे. जर असे काही लोक सापडले ज्यांना अधिकार नाही आहे इथल्या मतदार यादीत नाव नोंदवण्याचा, ज्यांनी डुप्लिकेट I कार्डवरती नावं नोंदवली आहेत, ज्या राजकारण्यांनी त्यांच्या फायद्यासाठी त्यांना वोटर कार्ड दिले आहेत, आधार कार्ड दिले आहेत, असे सगळे गोत्यात येण्याची वेळ निर्माण झालेली आहे. अर्थात ह्या गोष्टी फार पूर्वी व्हायला पाहिजे होत्या, पण त्या आत्ता होत आहेत.
ज्या पद्धतीने मी तुम्हाला हे सगळ्या आपल्या बॉलिवूडमधली काही नावं सांगितली, काही सुप्रसिद्ध क्रीडापटू सांगितले, काही आपले भारत देशाचे दोन पंतप्रधान मनमोहन सिंग आणि इंद्रकुमार गुजराल यांनासुद्धा आहे ते घरदार सगळं सोडून इकडं निघून यावं लागलं होतं. हाच प्रकार पंडित लोकांच्या बाबतीत काश्मीरमध्ये पण झाला. म्हणजेच जेव्हा जेव्हा यांची जनसंख्येची घनता वाढते, डेमोग्राफी एखाद्या विभागातली चेंज होते, तेव्हा ते फक्त कापाकापी करण्यासाठी उत्सुक असतात, इतर धर्मियांचा नामोनिशान मिटवण्यासाठी उत्सुक असतात. खूप दूरची गोष्ट नाही आहे, फक्त दोनशे वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अठराशे पाचचा तो कालावधी. झामन शाह नावाच्या राजाच्या कारकिर्दीत टिक्कू नावाचे आपले पंतप्रधान होते अठराशे पाच साली, हिंदू आणि अतिशय उत्तम प्रकारे पंतप्रधानपद भूषवणारी व्यक्ती म्हणून त्यावेळेस प्रसिद्धीस पावले होते. शिस्तप्रिय पण तेवढाच दिलदार माणूस म्हणून त्यांची प्रसिद्धी होती. त्या काळात अफगाणिस्तानात सर्वात मोठी बुद्धाची मूर्ती पण होती. आज तिथं कोणी बौद्ध शिल्लक आहे? बुद्धाची एकतरी मूर्ती आहे? काही नाही आहे. ज्या विभागामध्ये पार्श्वनाथाची मोठमोठी मंदिरं होती, जैन समुदाय मोठ्या आनंदाने गुणागोविंदाने राहत होता, त्यांनासुद्धा तिथनं हाकलून लावलं गेलं. आज त्या ठिकाणी एकही जैन मंदिर नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी शिखांचे गुरुद्वारा होते तिथून शिखांची सुद्धा कत्तल झाली, गुरुद्वारा वगैरे सगळे पाडली गेली. हिंदू धर्मियांची शंकराची मंदिरं, गणपतीची मंदिरं ही बाहेरच्या देशात पण होती. जे अखंड भारताचं चित्र तुम्हाला आज तुम्ही पाहता, बऱ्याचशा यूट्यूबवरती पाहता, गुगलवर दिसतं ते, त्या त्यावेळेस हे सगळे धर्मीय त्या त्या विभागामध्ये राहत होते अफगाणिस्तानपर्यंत. पण नामोनिशान राहिला आहे का त्या लोकांचा? आज इतकी उच्च नावं मी तुम्हाला सांगितलीत, यांनासुद्धा पळून यावं लागलं. आज जर पस्तीस टक्के लोकसंख्येच्या पस्तीस टक्के जर ते लोक असतील, मुस्लिम लोक असतील, तर येत्या वीस वर्षात काय घडू शकतं? त्यांची ज्या ज्या राज्यात संख्या वाढते, ज्या ज्या ठिकाणी संख्या वाढते, त्या त्या ठिकाणाहून काय होतं? बलात्कार वाढतात, इतर धर्मीयांची कत्ल वाढतात, खून होतात, तुकडे केले जातात लोकांचे, लुटालूट सुरू होते. म्हणजेच जे लढू शकतील त्यांचा जीव वाचेल, परंतु प्रत्येक व्यक्ती त्याची प्रॉपर्टी, त्याचं शेत, त्याची वाडी, त्याची गाडी, त्याचा बंगला वाचवू शकत नाही. ओघाने काय होतं, त्यांना तिथनं पलायन करावं लागतं, पळून जावं लागेल. मग जर आज पस्तीस टक्के लोकसंख्या असेल तर त्यांना पंचावन्न टक्के होण्यासाठी मला असं वाटतं की वीस ते बावीस वर्षाचा कालावधी खूप झाला. आणि या कालावधीपर्यंत जर कायदे कानून अशाच पद्धतीने राहिले, कुठल्याही बाबतीत कडक कायदा झाला नाही, जे घुसतात भारतात, जे आश्रित म्हणून येतात आणि कायमचे रहिवासी म्हणून दाखले मिळवतात, हा प्रकार जर कायदे कडक झाले नाहीत तर हा असा अव्याहतपणे चालू राहू शकतो. याचा परिणाम काय होणार आहे? जनसंख्येची त्यांची घनता वाढत जाणार आहे, ठिकठिकाणी वाढत जाणार आहे. त्यानंतर मग जे व्हायचं तो तो अंधार होणारच आहे. संख्या जास्त त्यांची झाली की ते शिरजोर होतात, हा इतिहास सांगतोय. लोकांना घरदार सोडून पळून जावं लागतं. काश्मीरमधला इतिहास तुमच्या डोळ्यासमोरचा एकोणीसशे नव्वदचा. आजही त्या काश्मीरी पंडितांच्या संपत्ती पुन्हा त्यांना मिळालेल्या नाही आहेत. आजही जे उरले आहेत ते तिकडे जाण्यासाठी नाखुश आहेत, कारण कायद्याने त्यांना सिक्युरिटीज दिली नाही आहे काही. म्हणूनच ही कायदे जोपर्यंत कडक होत नाही आहेत, घुसखोरांच्या बाबतीतला कायदा कडक झाला पाहिजे, धर्मांतरण विरोधी कायदा हा कडक झाला पाहिजे, डुप्लिकेट आधार आणि पॅन बनवून व्होटर कार्ड डुप्लिकेट बनवणारे, बनवून देणारे यांच्या बाबतीत कायदा कडक झाला पाहिजे. आणि हे जर घडणार नसेल तर मात्र येत्या वीस वर्षात विभाजन, माणसांचे तुकडे होणं, इतर धर्मियांना इथून पळून जावं लागणं, जे कमावलं ते सगळं सोडून निघून जावं लागेल, अशी परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होऊ शकते. आणि कदाचित कलकत्त्याला जे घडलं, वीस ते बावीस लाखांचा लोकांचा मर्डर केला गेला, तुकडे केले गेले, अनंत स्त्रियांवरती अत्याचार झाले, रस्त्यात बायकांवरती बलात्कार झाले, हे प्रकार पुन्हा जर घडायचे नसतील तर प्रत्येकाने तेवढं सक्षम बनलं पाहिजे. आता सक्षम बनणं म्हणजे काय? प्रत्येकजण काय आता व्यायामशाळेत जाणार का काय करणार? सक्षम बनणं म्हणजे त्या अर्थाने सुद्धा घ्या, स्वतःला तयार ठेवा. आणि दुसरी एक गोष्ट, तुमच्याकडं मतं मागायला येणारे जे कोणी असतात, ग्रामपंचायतच्या वेळेस सरपंचाच्या निवडणुकीला जे लोक येतात, महानगरपालिका असेल त्यावेळेस त्या नगरसेवकाच्या पदासाठी इच्छुक उमेदवार जेव्हा दारापर्यंत येतात, एम एल एच्या निवडणुकीला जेव्हा आमदार होणारे लोक जेव्हा तुमच्याकडे येतात मतं मागायला, लोकसभेच्या वेळेस खासदार होऊ इच्छिणारे उमेदवार जेव्हा तुमच्या दाराशी येतात तेव्हा पैशामध्ये मतं न विकली जाता सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून त्यांना तुम्ही पहिला जाब विचारा. तुम्ही या लव जिहाद, लँड जिहाद किंवा ज्या काही गोष्टी डेमोग्राफी चेंज करण्यासाठी त्या धर्मियांकडनं चालू आहेत त्या बाबतीतले कायदे कडक करण्यासाठी लोकसभेत आवाज उठवला का? तुम्ही आता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा निवडून येत आहात, तुमची दहा वर्षाची टेन्युअर गेली लोकसभेमध्ये, विधानसभेत तुम्ही गेली पंधरा वर्ष आमदार म्हणून आहात. अशा बाबतीत कायदे करण्यासाठी तुम्ही सेंट्रल मिनिस्ट्रीवरती काही प्रेशर आणलं का? असा काही प्रश्न तुम्ही असेंब्लीमध्ये उठवला का? नाही उठवला. सगळे नेते मंडळी हा विषय निघाल्यावर चिडीचूप असतात आणि जेव्हा वीस वर्षांनी तुमचं घरदार सोडून पळून जायची वेळ येईल तेव्हा तुम्हाला एकही नेता वाचवायला येणार नाही. त्यांनी तिजोऱ्या भरलेल्या आहेत, परदेशात बंगले घेतले आहेत, कुठे पळून गेलेले असतील तुम्हाला कळणार पण नाही. त्यामुळं जोपर्यंत तुम्ही एक सामान्य नागरिकातून उठाव करत नाही, कशासाठी? या नेते मंडळींना तुम्ही जाब विचारायला तुम्हाला अधिकार आहे. सार्वजनिक त्यांनी कामं तर केलीच पाहिजेत. ज्या सुखसुविधा तुम्हाला टॅक्स पे, तुम्ही टॅक्स पेयर आहात, तुम्ही या भारताचे नागरिक आहात, तुम्ही मतदानाचा अधिकार बजावताय, तेव्हा तुम्हाला ज्या सुखसुविधा दिल्या गेल्या पाहिजेत त्या तर दिल्याच पाहिजेत. पण त्या व्यतिरिक्त देशातला प्रत्येक नागरिक सुरक्षित राहण्यासाठी असे काही कडक कायदे बनवणं फार गरजेचं आहे. ते कायदे बनवण्यासाठी सुद्धा या खासदारांनी थोबाडं उघडली पाहिजेत असेंब्लीमध्ये. एखादा कोणीतरी चांगला बोलल्यानंतर बाक वाजवून आनंद व्यक्त करायला फारसं डोकं नाही लागत, पण एखाद्या मुद्द्यावर भाषण करण्यासाठी नक्की अभ्यासू प्रवृत्ती लागते. ती प्रवृत्ती तुम्ही निवडून दिलेल्या खासदाराकडं, आमदाराकडं, नगरसेवकाकडं आहे का? याची पडताळणी कधी केली एक मतदार म्हणून? अशा पद्धतीने एक दहा बारा जणांचा ग्रुप करून कधी त्या नगरसेवकाच्या बंगल्यावर, कधी तुमच्या त्या खासदाराच्या बंगल्यावर जाण्याचा प्रयत्न केला तुम्ही? किंवा त्यांनी तुमच्याकडं परत भेटीला कधी आला पाच वर्षात? तुमच्या काही अडचणी आहेत का विचारायला? चित्र फार कमी वेळा दिसतं. खूप कमी माणसं आहेत की मत मागण्याच्या आधी जेवढ्या वेळा येतात तुमच्याकडं, त्यानंतर पाच वर्षात फिरकतसुद्धा नाहीत. ह्या गोष्टींमध्ये जोपर्यंत तुम्ही आणि आम्ही सुशिक्षित लोक बदल करत नाही, जोपर्यंत या खासदार आमदारांना आपण जाब विचारू शकत नाही, विचारण्याचं धारिष्ट्य आपल्याकडे येत नाही, तोपर्यंत ही डेमोग्राफी जर चेंज होत, तो बावीस वर्षाचा आकडा जर पंधरा वर्षात आला कायदे कडक नसल्यामुळं, तर ते गंडांतर तुमच्यावर बावीस वर्षापेक्षा नाही पंधरा वर्षात येऊ शकतं.
बावीस वर्षाची गोष्टच सोडून द्या, पस्तीस टक्क्याहून फक्त पचास पर्सेंट होने दो हम हम लोग दिखाते हैं, अशा धमक्या सहज दिल्या जातात. म्हणून प्रशासनास या सेंट्रल मिनिस्ट्रीज अतिशय कळकळीची विनंती करतो, मी हात जोडून विनंती करतो की डेमोग्राफी ज्या ज्या राज्यातली बदलत चालली आहे त्याच्यावर लक्ष ठेवा. सर, हा जो प्रकार चालू आहे मतदार याद्या तपासण्याचा, हा स्ट्रेट वे प्रत्येक राज्याला आदेश द्या. त्याला एक संधी म्हणून टाईम लिमिट घाला, महिना दोन महिन्याचं. घुसपेटींना, जे घुसखोर आहेत, जे इल्लीगल कार्ड्स घेऊन राहतात, त्यांना ताबडतोब या भारत देशातून त्यांच्या त्यांच्या देशाकडं त्यांनी गेलं पाहिजे असे फतवे काढा, त्यांनाही मुदत द्या. आत्ता कोणीतरी एक बी जे पीचा युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे, कोणीतरी ॲडव्होकेट आहेत ते मुंबईमध्ये असं ऐकतोय, त्यांनी प्रत्येक हॉकर्सकडं म्हणजे प्रत्येक रस्त्यावरच्या विक्रेत्याकडं तुझं आधार कार्ड दाखव म्हणून चौकशी करायला सुरुवात केली आहे आणि त्यांना अशी तीस पस्तीस माणसं सापडली की ज्यांच्या आधार कार्डवर प्रत्येकाची जन्मदिनांक एक जानेवारी आहे आणि ते सगळे लोक बांगलादेशहून आलेले निघाले. कुणी शहाळा विकतंय, कुणी काही लेडीजचे नकली दागिने विकतंय, कोणी काही बांगड्या विकतंय, कोणी रस्त्यावर इतर काही करतंय, कोणी पंक्चरचं दुकान आहे. असे हे सगळ्या लोकांची त्यांनी आपल्या त्या पदाचा वापर चांगला करून, बी जे पी युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे तो तरुण ॲडव्होकेट आहे, अर्थात लीगल गोष्टी त्याला सगळ्या माहिती आहेत, म्हणून त्यांनी ही तपासणी मोहीम एक नागरिक या नात्याने सुरू केल्यावर त्याला जर तीस पस्तीस माणसं मुंबईत सापडत असतील तर ह्या लोकांची संख्या नक्की किती असेल? प्रशासकीय यंत्रणा जेव्हा कामाला लागेल तेव्हा किती लोकं सापडतील त्यांना, याचा विचार केला तरी घाबरायला होतं. त्यामुळे या बाबतीत ठोस पावलं उचलली पाहिजेत, काहीतरी प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली पाहिजे. आज सगळे स्कॉलर लोक, व्हाईट कॉलर्ड आतंकवादी, त्या लोकांनी नेटवर्क सगळं स्थापन केलेलं आहे. आज डॉक्टर लोकांवरचा विश्वास उडणार आहे लोकांचा. असे सात सात डॉक्टर सापडत आहेत. दिल्लीच्या बॉम्बस्फोटाचे धागेदोरे काश्मीरपासून महाराष्ट्रापर्यंत निघालेत. पुण्यात राहणारा पंधरा वर्ष I T engineer म्हणून काम करणारा तो सुद्धा इसिस संघटनेशी अटॅच आहे अशी डॉक्युमेंट सापडतात, त्याला अटक होते. म्हणजेच त्यांचा मोटोच हा आहे की डॉक्टर आहे आणि जर काफीर सापडला पेशंट म्हणून तर तो त्यांच्या तावडीतनं जिवंत परत येणं अवघड आहे. एक डॉक्टर आणि एक नर्स या लोक दोघांना जेव्हा अरेस्ट झाली तेव्हा त्यांनी कबूल केलं आहे की आम्ही अनेक पेशंटना जिन्हें हम काफिर मानते हैं, हिंदू है, तो हमने उनको मार डाला है.
मग तुम्ही ट्रीटमेंट घेताना सुद्धा तुम्हाला आता खूप सावधानतेने पावलं उचलावी लागतील. तो डॉक्टर मुस्लिम तर नाही ना, अशी आता सामान्य माणसांच्या मनात शंका उत्पन्न होण्यासारखं जर तुम्ही वागत असाल तर मग हा दुजाभाव होणारच, ही घबराट हिंदू लोकांमध्ये होणारच. कसला भाईचारा घेऊन बसलायत? कब और किस मोड पे आपको चारा बना दिया जाएगा इसका कुछ भी पता नहीं चलेगा. अशी अवस्था सध्या समाजात निर्माण झाली आहे. आणि ही अवस्था अजून जर बिघडत गेली, मी सांगितल्याप्रमाणे पंधरा ते वीस वर्षात जर काही कायदे कडक बनलेच नाहीत, गव्हर्नमेंटनी जर मनावर घेतलं नाही, व्होट बँक व्होट बँक म्हणून जर कुरवाळणाराच पक्ष तिथं आला सत्तेमध्ये, किंवा सत्तेमध्ये येऊनसुद्धा जर काही करू शकला नाहीत तुम्ही, तर मात्र सगळ्या नागरिकांवर खूप मोठं गंडांतर ही नेते मंडळी आणणार आहेत हे निश्चित आहे. म्हणून तुमच्या तुमच्या नेत्याला आधी वटणीवर आणणं, त्याला जाब विचारणं हे अत्यंत गरजेचं आहे. जी लोकं हे कायदे कडक करण्यासाठी धडपडतील त्यांनाच तुम्ही फक्त आमदार खासदार म्हणून सन्मान द्या असं मी आव्हान करतो. जी लोकं फक्त स्वतःच्या तुंबड्यावर त्यात पन्नास वर्ष झाली आणि तरी त्यांची भूक मिटत नाही, त्यांच्यापासून तुम्हालासुद्धा सावध राहावं लागेल, हेही निश्चित. जोपर्यंत सामान्य कार्यकर्त्याला सहज तिकीट उपलब्ध होत नाही तोपर्यंत या नेते मंडळींच्या सगळ्या अंमलखालीच तुम्हा आम्हाला चिरडलं जावं लागेल की काय, अशीच अवस्था या राजकारणाची सुद्धा झाली आहे. नवीन माणूस घुसूसुद्धा शकत नाही, त्यांच्या त्यांच्या कोलांट्या उड्या सुरू असतात. या पक्षातून त्या पक्षात चेहरे बदलतायत का? चेहरे बदलत नाही आहेत. तीस तीस लोक आमदार तुम्हाला विधानभवनात दिसतील, तेच तेच लोक खासदार त्या आपल्या लोकसभेपर्यंत दिसतात. फक्त पक्ष बदलतात, सत्ताधारी पक्षात गेलं की सगळे गुन्हे माफ, जणू काही धुतला तांदूळ झाला तो व्यक्ती. हा प्रकार आपण गेली दहा वर्षे बघतोय आणि इमानदारीत तुम्ही आम्ही टॅक्स भरतोय, इमानदारीत तुम्ही आम्ही जगतोय, इमानदारीत महागाईला तोंड देतोय, प्रत्येक गोष्ट इमानदारीत सहन करतोय. कष्ट करणारा माणूस कष्ट करतोय, रोज पैसे मिळाले नाही तर चूल पेटत नाही आहे संध्याकाळी, अशी अवस्था कित्येक लोकांची अजूनही आहे. निवडणुकांच्या तोंडावर लाडकी बहीण योजना, निवडणुकांच्या तोंडावर आज बिहारमध्ये सगळ्या बायकांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये. पैसा येतो कुठून हा? तुमचा आमचाच पैसा वाटण्याचे अधिकार या पांढऱ्या बगळ्यांना कोणी दिले? या सगळ्या गोष्टींचा आमदारांना, खासदारांना, या पक्षातल्या सगळ्या लोकांना तुम्हाला जाब विचारण्याची धमक तुम्हाला आहे, पण ती दाखवता येत नाही आहे.
ती दाखवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी सज्ज राहिलं पाहिजे. कडक कायदे बनवण्यासाठी विनंती केली पाहिजे, निवेदनावर निवेदनं दिली पाहिजेत, मूक तुम्हाला मोर्चे काढता आला पाहिजेत, तुम्हाला उपोषण करावं लागलं तरी साखळी उपोषण केलं पाहिजे हे कायदे बनण्यासाठी. जर देश आणि देशातला हिंदू वाचवायचा असेल, इतर धर्म वाचवायचे असतील तर तुम्हाला हे नक्की करावं लागेल. ही लढाई आत्तापासून सुरू केली तर तुमच्या पुढं चार पाच वर्षात काहीतरी यशाचे किरण दिसतील असं मला नक्की सांगावंसं वाटतं. Demography is changing very fast, very fast. ते डेमोग्राफी बदलण्याचा, ही जनसंख्येची घनता बदलण्याचा जो स्पीड आहे, तो जो वेग आहे, तो अतिशय वाढत चाललेला आहे. त्यामुळं त्या प्रमाणात कायदे लवकरात लवकर बनणं फार गरजेचं आहे. आणि इथून जी काही कोट्यवधीची लोकसंख्या आलेली आहे, ज्या आपल्या सोयीसुविधा त्यांना वाटल्या गेल्यात, ही माणसं इथनं कमी झाली पाहिजेत. ही गर्दी त्या त्या देशात, त्यांच्या त्यांच्या देशात धाडली गेली पाहिजे. इमानदारीत बॉर्डर सिक्युरिटी फोर्सपर्यंत पोहोचल्यानंतरसुद्धा त्यांनी पलीकडच्या देशात सोडलं पाहिजे, पुन्हा पैसे खाऊन इथं दुसऱ्या शहरात सोडलं नाही पाहिजे. याच्यावरसुद्धा एका ठराविक यंत्रणेने त्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्समधल्या माणसांवर सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे असं निदर्शनास आलं आहे. मित्रांनो, सब्जेक्ट खूपच खोलीचा आहे. याच्या खूप खोलाशी प्रत्येकाने जायला शिकलं पाहिजे, कारण स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. स्वतः चाळीस पन्नास वर्ष कष्ट करून, घाम करून, घाम गाळून तुम्ही जर एक घर उभं केलं असेल आणि तेही सोडून तुम्हाला जर पळून जावं लागण्यासारखी परिस्थिती तुमच्या शहरात निर्माण होत असेल तर ती परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून तुम्हीच धडपड केली पाहिजे. आणि ही धडपड आणि ही मानसिकता प्रत्येकाची तयार व्हावी म्हणूनच हा छोटासा माझा प्रयत्न सुरू आहे. आशा करतो या व्हिडिओतला जो काही एक गांभीर्य आहे, जो काही एक गंभीर विषय मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्या विषयाच्या खोलीपर्यंत तुम्ही प्रत्येकजण, हा व्हिडिओ पाहणारा व्यक्ती प्रत्येकजण त्या खोलीपर्यंत पोहोचेल आणि नक्की काहीतरी समाजामध्ये बदल घडेल याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. आजच्या व्हिडिओत इतकंच, पण हाच विषय पुन्हा एका दुसऱ्या व्हिडिओत घेऊन मी नक्की येईन, कारण हा न संपणारा विषय आहे आणि याची खोली दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. असा एक दोन व्हिडिओत हा विषय संपणारा नाही आहे. एक दोन व्हिडिओंमध्ये जागृती होईल असं काही वातावरण नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या सुखामध्ये मशगूल आहे, त्याला या दुःखाची काहीही चाहूल लागत नाही आहे, इतका तो झोपी गेलेला आहे. त्याच्यामुळं थोडंसं गदागदा हलवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला असे मला असं वाटतं की पाच पंचवीस व्हिडिओ बनवावे लागतील. या व्हिडिओत इतकंच, पुन्हा भेटूया नक्कीच. जय हिंद, जय भारत.